हां, नर्मदे हर, नर्मदे हर. आज पायी नर्मदा परिक्रमेचा चौऱ्याहत्तरावा दिवस, त्र्याहत्तरावा दिवस. तर आज दिनांक चौदा मार्च दोन हजार पंधरा. आज धुलिवंदन होलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आणि छानपैकी आश्रमात इथं सेवा झाली, मुक्काम झाला, होळीच्या हार्दिक शुभेच्छा पण झाल्या आहे. आणि आता आपले प्रस्थान ओंकारेश्वरच्या दिशेने. ओंकारेश्वर राहिले आता साठ किलोमीटर. तर बघूया, आज तर नाहीच पण उद्या बाकी शंभर टक्के. पुन्हा एकदा नर्मदे हर. जय हिंद, जय महाराष्ट्र.